शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी राहुल पाटील, कृषी भारत राहूल या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्व शेतकरी बांधवांचं मी हार्दिक स्वागत करतोय. मित्रांनो आज तारीख आहे 26 जुलै 2025, वार शनिवार. आजच्या चाळीसगावचा फक्त शेतकऱ्यांचा बैल बाजार दाखवायला आलेलो आहे. मित्रांनो, आपण बघू शकता पाठीमागे फार कमी शेतकरी आलेले आहेत भरपूर, आणि पाणी पडले असल्यामुळे खाली गारा वगैरे किचड वगैरे आहेत आणि कामं पण चालू आहे शेतकऱ्यांची, त्याच्यामुळे शेतकरी फार कमी प्रमाणात आलेले आहे बैल खरेदी करायला किंवा विक्री करायला. एकदम बाजार ढिल्ला आहे, आपण बघू शकता. काही काही येत आहेत आता, सकाळचे 9:30-10 वाजून राहिले आता, तर आपण बघू शकता. तर आजचा जो व्हिडिओ होणार आहे मित्रांनो, फक्त शेतकऱ्यांच्या बैलजोड्या मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर चला मग आपण सुरुवात करूया. बघा मित्रांनो जोड कशी इथं. कुठले दादा तुम्ही?
सरगाव.
करगाव.
हा.
कुठं आलं हे?
3 किलोमीटर.
3-4 किलोमीटरवर आहे.
तीन.
बरं, 3 किलोमीटर. ही जोड आणली का तुम्ही?
हा.
बरं, दाताला कशी?
सहा सहा.
6-6 दाती आहे का? बरं, काय किंमत याची?
सर्व कामाला चालू आहे.
सर्व कामाला चालू आहे.
हा.
काय किंमत सांगणार?
सांगायचे 65 आहे.
सांगायला 65,000, कमी जास्त करून घेणार व्यवहारात.
कमी कमी जास्त करू.
बघा मित्रांनो, हाकलून देणार का तुम्ही जर कोणी सांगितलं का?
हो, आकलून घ्यायचं, पुढे बी आकलून द्यायचं.
फक्त 6-6 दाती मित्रांनो. मागून पुढून तुम्हाला संपूर्ण जोड दाखवतो मी. जोड चांगली आहे, 6-6 दातीची, आणि ते हाकलून पण दाखवणार आहे मित्रांनो. शेतकऱ्यांचे हेच वैशिष्ट्य आहे, कारण की त्यांनी ऑलरेडी हाकललेलं राहते आणि ते हाकलून पण दाखवतात. गाडी वखर चालू आहे. फोन नंबर सांगा.
हा, बरोबर. 9975 70 79 62.
9975 70 79 62.
बस.
बरं, तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, जोड आवडत असेल तर त्यांना संपर्क करू शकता आपण.
हा.
किती दाताला किती दादा?
हा सहा जाती, तो चार जाती.
हा 4 दाती आणि तो तिकडचा 6 दाती.
सहा जाती.
बरं, काय किंमत जोडची मग?
किंमत सांगितली 80,000.
80,000. बरं, चालू आले तुम्ही आता, बाजार चालू होतोय.
हा, चालू आता.
बरं, 80,000 सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त करून घेणार त्याच्यात.
कमी जास्त होते.
बरं, चालू आहे का आता कामाला सध्या?
चालू आहे बैलगाडी वखराला चालू.
बरं, कोणी जर सांगितलं आम्हाला हाकलून दाखवा, वखरला लावून दाखवा, दाखरला का?
मग दाखवू ना वखर.
बरं, कोणतं गाव आपलं?
चांदवड.
चांदवडचं. फोन नंबर सांगा आपला.
9657 52 6039.
965752 6039. काय नाव तुमचं?
ज्ञानेश्वर लक्ष्मण ठाणे.
ज्ञानेश्वर लक्ष्मण पाटील. असं पुढे घ्या ना मग थोडीशी, मग व्हिडिओ तर आली पाहिजे जोड. बघा तर आज गर्दी कमी आहे, फार कमी लोक आलेले आहेत, म्हणून एवढी जागा मोकळी आहे, तर तुम्हाला दाखवायला सोपं जात आहे बैल जोड्या कशा आहेत तर. कारण की नंतर मग गर्दी जर राहते ना तर मग दाखवता येत नाही, कारण की उभं राहायलाच जागा राहत नाही इथं.
चांगले चांगले.
कोणतं गाव तुमचं?
आमचं गाव चांदवड आहे.
चांदवडचेच आहेत का तुम्ही बी? बरं, दाताला कसा आहे?
दाताला आता पुरा होऊन जाईल.
पुरा होऊन राहिला का? कामाला कंप्लीट आहे ना पण?
आम्हाला कंप्लीट आहे, काय अडचण
बरं, काय किंमत सांगायला याची?
किंमत सांगायला 45,000.
45,000, कमी जास्त करून घेणार. असं घर का मारत एक
चा हट.
गरीब आहे ना पण, मारत बिरत नाही.
हो, काहीच नाही.
बरं, फोन नंबर सांगा मग.
94 21 23
94 21 23 60 67.
60 67.
बरं, एक सिंगल आणला आहे. किती दाताला?
पूर्ण झालं.
पूर्ण झाला आहे का? चालू आहे कामाला पण?
सगळ्या कामात.
काही प्रॉब्लेम नाही, बिंदास. बरं, काय किंमत मग याची?
50,000.
50,000. बरं, फोन नंबर सांगा. Phone number.
Phone number 89 99 65 46 93.
हां, 89 99 65 46 93. बरं, कोणतं गाव दादा तुमचं? गाव कोणतं? शिवठाण्याचे आहेत का? बरं, जोडी आणली तुम्ही विकायला. दाताला कशी?
कोरे.
कोरे आहेत का? कामाला कंप्लीट आहेत? कामाला चालू आहेत ना? बरं, काय किंमत यांची?
त्यांची किंमत यांची 90,000.
90,000 रुपये. बरं, बघा मित्रांनो, 90,000 आहे. मागून पुढून तुम्हाला संपूर्ण. गरीब आहेत ना पण, मारत बिरत नाही ना?
मारीत नाही काय, लहान पोराला सगळं.
नाही का? बरं, हाकलून दाखवणार का कोणी जर तुम्हाला फोन केला तर आम्हाला घ्यायची, हाकलून दाखवणार त्यांना? बरं, बघा बघा मित्रांनो, जोड जोड चांगली आहे, क्वालिटी पण चांगली दिसते, हाकलून पण दाखवणार आहेत, बघू शकता. फोन नंबर सांगता येईल का? सांगा मग.
87 88
87 88
73 91 08.
73 91 08.
0
बरं, कोणतं गाव? हा, वडगावचे आहेत का? काय किंमत जोडची? बघा मित्रांनो, या ठिकाणी पाय ठेवायला जागा राहायची नाही. आज बघा पूर्ण बाजार सुमसाम आहे. दिसून राहिले का तुम्हाला कोणी? कोणीच नाही. हे छोटे मोठे व्यापारी तिथं दोन दोन तीन तीन बैल जोडीवाले, बाकी शेतकरी काही दिसत नाही इथं. शेतकरी फार कमी आलेला आहे. हा, गाव कोणाची जोडी? कोणतं गाव? हा, बर, काय किंमत जोडची?
लोंढी जळगाव. 70,000.
70,000. अशी घ्या ना. दाताला कशी? पुढं ना असा गरका मारा ना जरा, व्हिडिओमध्ये दिसू द्या ना जोडीला. 70,000 रुपये का? दाताला
2 4.
दोन दोन.
दोन चार, दोन दाती कोणता आहे? हा इकडचा आणि तिकडचा चार दाती. बरं, अशी असं घ्या ना पुढून वरून गोल फिरवून द्या ना. अरे वरती उभं कर ना, एवढ्या मस्त जागेमध्ये, इथं गाऱ्यामध्ये काय उभं करतोय? बघा, कामाला चालू आहेत का? कंप्लीट आहेत का?
हो, सगळे काम.
कोणी फोन केला तुम्हाला हाकलून दाखवा बुवा, वखरला करून दाखवा त्यांना, आहे का?
मग हो, हो मग
बरं, बघा मित्रांनो, काही 70,000मध्ये काही मानपान कमी जास्त करून घेणार व्यवहारात.
मग होईल ना.
बरं, फोन नंबर सांगता येईल तुम्हाला?
हो मग.
सांगा.
97 67 68 24 32.
97 67 68 24 32. काय नाव आपलं?
अण्णा बाबुराव दुकडे.
अण्णा बाबूराव. मित्रांनो बघा, जोड तुम्हाला दाखवलेली व्हिडिओच्या माध्यमातून. जर जोड तुम्हाला आवडत असेल तर त्यांचा नंबर दिलेला आहे, नक्की आपण संपर्क करू शकता आपण.
दाताला किती या?
सहा.
सहा दाती का?
हा.
चालू आहे कामाला?
हा, वक्कर गाडी.
वखर गाडी चालू आहे. कोणतं गाव तुमचं?
शिरूर.
शिरोडचे आहेत का? बरं, बघा मित्रांनो, गाडी वखरला चालू आहे. किंमत काय सांगितली याची?
सांगाचे 35,000.
35,000.
हा.
हां.
याचे ते 34,000.
सांगायला 35, 34पर्यंत देऊन टाकायचं आहे.
हा.
बरं.
ते भाऊ ना केक आता खाता काढल्या.
बघा मित्रांनो, चांगला आहे, एक नंबर क्वालिटी चांगली त्याचीवाली. फोन नंबर सांगता येईल का बाबा तुम्हाला?
932560
932560 8992.
8992.
बरं.
हला त्याला काही नाही ना.
चला ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, चांगलं आहे. गोर आवडलं असेल तर नक्की संपर्क आपण करू शकता मित्रांनो. मागून पुढून तुम्हाला संपूर्ण आपण बघू शकता. छान आहे, क्वालिटी चांगली आहे. कारण की आता हे जे गुलाल वगैरे टाकलेले, हे छोटे मोठे व्यापारी आहेत मित्रांनो, त्यांच्या एक जोड्या दोन जोड्या विक्रीसाठी आणतात. ते काय आपण व्हिडिओमध्ये घेणार नाहीत, आपण फक्त शेतकऱ्याचेच घेतो, विचारून घेतो. शेतकऱ्याच्या जोड्या दिसल्या पाहिजेत. आता तिकडे एक शेतकरी उभा आहे, त्याचा एक घेऊन घेऊ आपण. चांगली जोड दिसते. काय किंमत जोडची?
सांगायला 61,000.
61,000 का? दातालाही करदात आहे का?
दादाला कडत.
चालू आहे ना कामाला पण?
चालू आहे सगळ्या कामाला.
आकलून देणार का? बरं, काय किंमत किती?
61,000.
61,000. कमी जास्त करून घेणार.
होईल ना, होईल ना.
बरं, फोन नंबर सांगा मग.
55 8308 48 03 23.
8308 48 48 02 03 23.
03 23. नांदगाव.
नांदगाव. बघा मित्रांनो, जर तुम्हाला आवडत असेल, नंबर दिलेला आहे का, आपण खरेदी करू शकता. नांदगावचे आहेत. करवाडी.
कळवाडी, कळवाडी.
करवाडी कुठं आलं आहे तर करवाडी?
कळवाडी पिलकोड जवळ.
पिलखोडजवळ का?
हा, मालेगाव.
बरं, ही माडवी जोड आणली का तुम्ही विकायला? दाताला कशी?
दाताले नाव भेटणार.
नवाज आहेत का?
चाप नाही.
हां, बरं, काय किंमत मग यांची?
70,000.
70,000 रुपये.
हा.
आकलून दाखवणार का? कोणी फोन केला तुम्हाला जर त्यांना ज्यांना घ्यायचे असेल त्यांना?
सगळं काम नाही, 100% गॅरंटी सगळं काम नाही.
100 100% गॅरंटी सर्व कामाची.
सगळं काम नाही, मारापासून तर सगळी.
बरं, हो का?
गाडाले औषध.
संपूर्ण जोडी दाखवतो मित्रांनो. फोन नंबर सांगा एकदा तुमचा.
9579 185152.
9579 185152. काय नाव तुमचं?
सोमनाथ खैरनार.
सोमनाथ खैरनार. घ्या, असं पुढे घ्या. बघा मित्रांनो, जोड चांगली, संपूर्ण कामाची गॅरंटी देत आहे. हाकलून बिकलून पण दाखवणार आहे. बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. जोड चांगली, क्वालिटी चांगली, तर नक्की त्यांना संपर्क करू शकता. त्यांचा नंबर दिलेला आहे आपण. शेतकऱ्याची जोड आहे.